बाप्पांची मूर्ती सजवायची तर एकदम आडस असं म्हणत आपलं मुंबईकर चाकरमानी आला बाप्पांची मूर्ती सजवायला. तर मित्रांनो, आपण रंगवलेल्या मूर्तीला साजेसं असं साहित्य त्याने आणलं होतं. तर यामध्ये खूप छान छान असे हिरे, रंगीत लेस, मणी आणि त्यासोबतच बऱ्याच काही गोष्टी होत्या. तर हे कसं सजवायचं याची माहिती तर होती, पण सजवायचं तर आपल्या कल्पनेतून. तर सुरुवातीला आम्ही जसे हिरे लावले, कानातील लटकन लावली, तिथूनच मूर्ती सजवू लागली. खरं तर आपल्या कोकणी माणसाच्या बाप्पांप्रतीच्या जिव्हाळ्यातून ह्या सर्व गोष्टी सुचत असतात आणि त्यातूनच बाप्पांप्रतीचं प्रेम दिसू लागतं, वाढू लागतं आणि ह्या सणांमध्ये आपण आनंदी राहतो. तर सजावटीचं साहित्य इतकं आपल्याकडे होतं, तर भाऊ नवीन नवीन कल्पनेतून मूर्ती सजवत होता आणि हे बाप्पांचं सौंदर्य पाहायला गर्दी तर होणारच. तर फायनली आपण धोतरला एक छान अशी लेस लावली आणि तितक्यात दादाच्या हाताला अजून एक काही वस्तू लागली आणि भाऊ पुन्हा बसला शेला सजवायला आणि छान अशा हिऱ्यांच्या टिकळ्यांनी शेला सजला. सो मित्रांनो, आपण ही सजवलेली बाप्पांची मूर्ती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा. तसंच आपल्या पेजला नक्की फॉलो करा.